मरेपर्यंत इथल्या कलाकारांना नाटकामध्ये काम करावंच वाटतं, हे आमच्या नाट्य परंपरेचं एक वैशिष्ट्य आहे.
किंवा ह्या जुन्या परंपरा बंद व्हावात आणि वेगळ्या पद्धतीनं हे करण्या, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये माझा मुख्य रोल आहे आजीचा म्हणून, की मीच ते नवस बोललेला असते आणि माझा मुलगा त्याला त्याची इच्छा नसते तो नवस करण्याची, शेवटला त्याच्या इच्छा इच्छापायी तो नवस रद्द करून दुसरा नवस करतो.
भोंदू ज्योतिष जगाला कसे फसवतात याचं मी पात्र नाटकामध्ये मी सजवणार आहे.
आज आमचं नाटक आहे, आपलं नवस नाटक आहे. म्हणजे हा बाला बाळाची याची जुनी परंपरा जी आहे की बाळाला शिकरावून फेकणे, अशा विविध प्रकारच्या घातक गोष्टी ज्या जुन्या होत्या रूढी परंपरा, वडिलांना ते त्रास वाटायचा त्याचा, त्याच्यामुळे हे नवीन नाटक याच्यावर लिहिले गेलेले किंवा ह्या जुन्या परंपरा बंद व्हावात आणि वेगळ्या पद्धतीनं हे करण्या, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये माझा मुख्य रोल आहे आजीचा म्हणून, की मीच ते नवस बोललेला असते आणि माझा मुलगा त्याला त्याची इच्छा नसते तो नवस करण्याची, शेवटला त्याच्या इच्छा इच्छापायी तो नवस रद्द करून दुसरा नवस करतो. ते नव्याण्णव सत्त्याण्णव पासून पात्र करतो. बऱ्याचशा नाटकामध्ये काम केलं मी. वनवा पेटला हुंड्याचा, जिवाळा, पुढारी सगळे सारखे, कन्यादान, पुन्हा हैवान, नाही तर गाव घेरलं गुंडांनी, वैरी गाव गुंडाचा, त्यात नाही तर दोनशे पंचवीस वर्षापासून परंपरा चालू आहे. आम्हाला कळते तसं आम्ही जवळपास पंचेचाळीस वर्षापासून चाळीस पंचेचाळीस वर्षापासून मी नाटक बघतो. आता जवळपास सत्तावीस वर्ष झाले मीच नाटकात काम करतो. आणि बरेचसे नाटके होतात, धार्मिक नाटकं होतात कंट्रीमधून, सीतासैवर, परत बाणासूर, भीष्मपर्व, त्यात नवीन आता एक नवीन नाटक लिहिलं गेलेलं आहे आमच्या इथं, सुलोचना घेवर, ते काल कालच केलं गेलं. त्याच्यानंतर बेलभंडार, असे बरेचसे नाटकं जुने करीत असतो. आणि मग काही कौटुंबिक, काही सामाजिक, काही तमाशाप्रधान, असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आमचे प्रत्येक वर्षी पाच सहा नाटकं होत असतात.
महारुद्र प्रासादिक नाट्य मंडळ ही दोनशे वर्षाची परंपरा आहे. या परंपरेनुसार ही नाटकं चालू आहेत. गावातील सात ते आठ नाट्य पार्ट्या यामध्ये काम करतात. मी या गावाचाच असून मी या गावात शिक्षक म्हणून काम करतो. त्याचबरोबर एक कलेचं देणं ला- लागतो या हिशोबाने मी या नाट्य मंडळाची सेवा करतो आणि स्वतःही सतरा अठरा वर्षापासून कंटिन्युअसली नाटकात काम करतो. दरवर्षी माझं नाटक असतं. मी सुरुवातीला वनवापेटला हुंड्याचा, त्याच्यानंतर आज घडीचे जे छान नाटकं केलेत आम्ही, त्यामध्ये सोयरी, कोयता, त्याच्यानंतर यावर्षी आम्ही पाझर हे नाटक करत असून त्यामध्ये माझी भूमिका एक जाफरबाई म्हणून आहे. आणि छानपणे आम्ही नाटकं पुण्या मुंबईला जे नाट्यमंडळात नाटकं होतात तशाच तोडीचे नाटकं आम्ही करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी आम्ही दीड ते दोन महिने मेहनत घेतो, दिवसा रात्री एकत्र येतो आणि दीड महिना जे आम्ही सराव करतो, प्रॅक्टिस करतो, याच्यातून आम्हाला सर्व pimparkhedच्या नाट्य कलाकारांना वर्षभराची एनर्जी मिळते. आणि महारुद्र नाट्य महोत्सव हा पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि या नाट्य महोत्सवासाठी आमच्या गावातील मुली ज्या दिवाळीला गावात येत नाहीत पण त्या आवर्जून या नाट्य महोत्सवासाठी उपस्थित राहतात. ही परंपरा गावातील जे काही सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे वृद्ध व्यक्ती आहेत ते मरणाच्या अगोदर समज यावर्षी नाटकात काम केलं आणि दोन चार महिन्यांनी एक्सपायर झाले, म्हणजे मरेपर्यंत इथल्या कलाकारांना नाटकामध्ये काम करावंच वाटतं. हे आमच्या नाट्य परंपरेचं एक वैशिष्ट्य आहे.
आज हे नवस नावाचं एक नाटक आहे. त्याच्यामध्ये माझी भूमिका एक ज्योतिष्य, एक भोंदू ज्योतिष्य जगाला कसे फसवतात याचं मी पात्र नाटकामध्ये मी सजवणार आहे. पण या गावाची परंपरा खूप दीडशे दोनशे वर्षापासून चालत आलेली आहे. मी तर असा या गावचा जावई आहे, परंतु ह्या गावात आल्याच्या नंतर असं वाटतं की मी माझं गाव सोडून ह्याच गावात राहावा, कारण मला जराशी थोडीशी लहानपणापासून कलेची आवड होती. त्याच्यामुळे माझं मन असं इथं रमलंय की मी आज इथंच स्थायिक झालो.